नमस्कार, मी तृप्ती पालकर. मातृदिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी साजरा होणारा हा मातृदिन प्रत्येक महिलेसाठी महत्त्वाचा दिवस असतो. काळाची गरज म्हणून घराचा उंबरठा ओलांडून महिला नोकरी आणि करिअर करू लागलेल्या आहेत. मात्र कौटुंबिक जबाबदाऱ्या, मुलं या सगळ्याचा समतोल साधत सतत धावत राहणं महिलांसाठी तितकं सोपं नसतं. मग ते करताना किती कसरत करावी लागते हे विविध क्षेत्रामधील नाव कमवलेल्या मातांकडून मातृदिनानिमित्त आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मॉडर्न मातृत्व या विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी होतात जयंती वाघधरे. जयंतीनं पत्रकारिता क्षेत्रात ठसा उमटवणारं काम केलंय. शिवाय आता सुद्धा ती प्लॅनेट मराठीमध्ये उच्च पदावरती आहे. याबरोबरच आता ती अभिनय क्षेत्रात सुद्धा काम करते. जयंती, N D T V मराठीकडून तुझं मनापासून स्वागत. जयंती एक करिअर वुमन, आता एक अभिनेत्री आणि आई हे सगळे रोल करत आयुष्य जगणं तसं नक्कीच सोपं नाहीये. काय काय आव्हानं रोज समोर येतात, कशी डील करतेस?
अ, नक्कीच तृप्ती, खूप खूप धन्यवाद मला या कार्यक्रमात तू सामील करून घेतलंस त्यासाठी, आणि एनडीटीव्ही सारख्या ब्रँडमध्ये नवीन चॅनल आहे त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अ, आव्हानं येतच असतात आणि माझ्या बाबतीत असं झालंय की आव्हानं सुद्धा डबल झालेली आहेत, कारण मी जुळ्या मुलांची आई आहे आणि माझी दोन्ही मुलं पाच वर्षांची आहेत, त्यामुळे आव्हानं ही दुप्पट आहेत. सगळ्याच गोष्टी माझ्याबाबत डबल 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 झाल्यात. म्हणजे एखाद्या अ, आईला जेव्हा विचाराल की जिला एकच बाळ आहे की बाबा कसं काय चाललंय आणि कसं सांभाळतेस, तर मे बी तिला ते कठीणच जाणार आहे अ, उत्तर देणं. पण माझ्या बाबतीत हे खरंच खूप कठीण आहे. पण कसं असतं ना, जेव्हा तुम्ही इथून सॉर्ट असता आणि जेव्हा तुम्हाला माहिती असतं तुमचं तुमच्या करिअरवर प्रेम आहे, पॅशन आहे आणि तुम्हाला घर सुद्धा सांभाळायचंय, त्यामुळे त्यानंतर मला असं वाटतं की आपसुकच ती एक एनर्जी असते, ती एक शक्ती असते जी आपल्यात येते आणि आपल्याला असं वाटतं आपण सगळं छान, सगळ्यांना सुखी, सगळ्यांना खुश ठेवूया, सगळ्यांना छान ठेवूया, कुणालाही दुखवूया नको आणि आपण पुढे जात राहूया. त्यामुळे माझ्या बाबतीत जितकं शक्य होईल तितकं मी हे करते, ही प्रोसेस मी फॉलो करते. पण अनेकदा सगळ्यांना खुश ठेवून पुढे जाणं हे शक्य होत नाही. हे सगळं मेंटल स्टेट आहे आणि तुमची मेंटल स्टेट तुम्हाला ठरवायची असते. त्यामुळे स्वप्न पहा, त्याला पूर्ण करण्याचं एक ध्येय सुद्धा ठेवा आणि चांगल्या मार्गाने काम करत राहा, सगळं छान होतं.
नक्कीच खूपच आव्हानात्मक असा तुझा हा प्रवास आहे आणि या आव्हानांना तितक्याच एनर्जीनं तू सामोरं जातेस. तुझी मुलं तर खूपच लहान आहेत, मात्र कधी कधी असं होत असेल ना की मुलांसाठी तुला घरी थांबणं आवश्यक वाटतंय, मात्र कामातून ब्रेक घेणं शक्यच होत नाहीये, खूप घालमेल होते मनाची आणि त्यावेळेस तुला वाटतं की मला घरी थांबायला पाहिजे, मात्र वेळच मिळत नाही. तेव्हा तुला नेमकं काय वाटतं ग?
हा तृप्ती, खरं तर हा सगळ्यात कठीण प्रश्न आहे जो तू विचारलायस, कारण एकीकडे तुमचं करिअर असतं आणि एकीकडे तुमची बाळं असतात, तुमचा परिवार असतो. त्यामुळे दोघांनाही इक्वल महत्व मला नाही वाटत कुठलीही बाई देईल. ती नक्कीच परिवाराकडे लक्ष जास्त देणार आणि बाळांकडे लक्ष जास्त देईल, मग कितीही ते करिअर तिच्यासाठी इम्पॉर्टंट का असू नये. मला आठवतं की एकदा माझी मुलं सहा महिन्यांचीच होती आणि सहा महिन्यांची असताना मला एका कॉन्फरन्ससाठी जावं लागलं दुबईला. आणि मला आजही आठवतं ते सहा महिन्यांची दोन छोटी बाळं सोडून घरी मी दुबईला गेली होती आणि साधारण सहा सात दिवस मी तिथे राहिली होती. आणि मला जवळजवळ असं वाटलं होतं की माझ्या शरीरातला एखादा भाग असा कोणीतरी काढून अ काढून ठेवलाय आणि खरंच ते खूप त्रासदायक आहे. पण कसं आहे ना, यासाठी खरंच खूप महत्वाचं आहे सगळ्यात आधी तर तुमचा परिवार तुमच्या सोबत असणं, तुमचा नवरा तुमच्या सोबत असणं आणि तुम्हाला माहिती असणं की की तुला कुठे जायचंय नक्की, तुला काय करायचंय आयुष्यात आणि कसं करायचंय. सो असं असतं ना की म्हणजे लग्न झालं, अरे बापरे आता काय, आता तर ह्या म्हणजे मुलीचं आता काय, म्हणजे आता ती माहेरी नाही राहणार आहे, आता सासरी जाणार आहे, सासरकडच्यांचं ऐकावं लागणार आहे. तर तसं झालं आयुष्यात. पण मग माझ्या बाबतीत I was lucky enough की सासरकडची ही माहेरकडच्यांपेक्षाही जास्त प्रेम करणारी आणि प्रेमळ लोक आहेत.
जयंती, खूप खूप धन्यवाद, तू NDTV Marathi ला वेळ दिलास आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी झालीस. आज आपण दिवसभर विविध क्षेत्रामध्ये नाव कमावलेल्या मातांकडून मातृदिनानिमित्त संवाद साधतो आहोत आणि त्यांचे अनुभव जाणून घेतोय. हेतू हाच आहे की करिअर करून कुटुंब सांभाळणं, मुलांना संस्कार करणं किती आव्हानात्मक असतं हे समाजालाही समजलं पाहिजे. आणि आज आपल्याशी संवाद साधणार आहेत गायत्री पाठक. गायत्री पाठक या सनाथ या सामाजिक संस्थेच्या संस्थापिका आहेत. ही संस्था अनाथालयामधील सज्ञान मुलांचं सांभाळ करण्याचं काम करते. याशिवाय त्या आर्ट स्टुडिओ चालवतात. चला तर आज त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. गायत्री, तुला तर खरं एकच मुलगी आहे असं मी म्हणू शकत नाही, तुला खूप मुलं आहेत आणि ती सगळी मुलं तू सांभाळतेस आणि त्यासोबतच तुझी कलेतली आवड सुद्धा जपतेस, समाजसेवा सुद्धा करतेस. कोणत्या अडचणी आल्या ग तुला, कसं सामोरं गेलीस?
अ, महिला म्हणून माझं सुरुवातीचं करिअर फार स्ट्रगल अशाच पद्धतीचं होतं आणि अ, वेगवेगळ्या अ, म्हणजे सेक्टरमध्ये मी काम केलेलं आहे. बरीच वर्ष पत्रकारितेत पण मी काम केलेलं आहे. हे करत असताना मूल आणि घर आणि नोकरी असं सांभाळताना मला मुलांना वेळ देता यायचा नाही आणि त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी मला पाळणाघरातच मुलांना ठेव मुलीला जास्त वेळ ठेवायला लागायचं. मग मध्यम मार्ग काय करावा अशा हेतून मी पत्रकारिता सोडून मुलांना बऱ्यापैकी वेळ देता येईल आणि मला त्यातनंच काहीतरी गोष्टी नव्याने घडवता येईल अशा अनुषंगाने मी एक आर्ट शॉपी पहिल्यांदा घरातूनच मी चालू केली होती. अगदी ती छोट्या प्रमाणात होती. आणि दुसरीकडे अठरा वर्षानंतरच्या बालगृहातल्या अनाथालयातल्या मुलांसाठी माझं ॲडव्होकसीचं काम चालू होतं, त्यांच्या राईट्सवर काम चालू होतं. ते पण माझा तो एक आवडीचा आणि अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे, तर त्याही विषयावर मला पुढे जाऊन काम करायचं होतं आणि तेही सायमल्टेनियसली अशा गोष्टी चालू होत्या. त्यामुळे मुलांना वेळ देणं हे तर आव्हान आव्हानात्मक होतंच, पण त्याचबरोबर आर्थिक बॅलन्सही सांभाळणं तेही खूप मोठं अगदी म्हणजे आव्हानात्मकच होतं आणि हळूहळू त्यातनं मार्ग काढत गेले मी.
हे बॅलन्स करत, ही कसरत करत करिअर करणं खरंच डिफिकल्ट आहे. पण कधी असं होतं का की सगळं बॅलन्स करणं जड होतंय, अवघड जातंय असं वाटतं, आणि अशा वेळेस मग तुझ्या मनामध्ये नेमके काय विचार यायला लागतात?
समाजसेवा म्हणून वेगळं असं काही मला हे करायला लागत नाही, कारण बरीचशी मुलं आणि मुली बालगृहातल्या आमच्या घरी येत जात असतात, त्यांच्यामुळे त्यांच्याविषयीचं एक वेगळं नातं पण तयार झालेलं असतं. त्यांना वेळ जसा देत असते तसंच या मुलांचं, म्हणजे त्या मुलांचीही मी एका अर्थाने ताई आहे, त्यांच्यासाठी मी एक मॉरल सपोर्ट करणारी व्यक्ती असल्यामुळे तेही आमच्या कुटुंबाचा एक भाग झाला असल्यामुळे वेगळं मी काही करते असा एक भाग जाणवत नाही त्यामध्ये. आणि दुसरं की मुलांना आपोआपच सामाजिक कामाची आवड, म्हणजे तो एक संस्काराचा भाग होऊन जातो की बाहेर काय चाललंय, आपल्यावर आपल्याला पालक आहेत आणि इतरांना पालक नाही, तर त्यामुळे आपली जबाबदारी जास्त चांगल्या पद्धतीनं वाढली गेली पाहिजे किंवा इतर मुलांचा एक सोशल दृष्टिकोन पण या मुलांचा म्हणजे माझ्या मुलांचा हा तयार झालेला आहे माझ्या सामाजिक कामामुळे. त्यामुळे वेगळे असे संस्कार मला त्या अर्थाने करावे लागत नाहीत. अगदीच मला कुठे बाहेर जायला लागलं, ॲडव्होकसीसाठी जायला लागले वेगळ्या शहरात, वेगळ्या राज्यात, तर तेव्हा तो बॅलन्स माझा नवरा सांभाळतोच. पण या गोष्टी येतात, आव्हान येतात आणि त्यातनं मार्ग पण ह्याच्यातून निघतो. आणि मग जेव्हा काही ऑर्डर्स किंवा काही असं कलाच्या अनुषंगाने, शॉपीच्या अनुषंगाने, आर्ट शॉपीच्या अनुषंगाने मला जेव्हा ऑर्डर्स येतात तेव्हा तिथेही मला मुलांची पण मदत होते, घरातल्या लहान माझ्या <laughs> पिल्लांची पण मदत होते की आई तू जा, तू आम्ही पाहतो इकडे, आम्ही दोघं खेळतो. तर असं ते होतं. म्हणजे एकमेकांचं म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी या सगळ्या गोष्टी असल्यामुळे मी हे करू शकते.
गायत्री, तू आम्हाला वेळ दिलास, या कार्यक्रमामध्ये सहभागी झालीस, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद तृप्ती, मला एनडीटीव्हीच्या कार्यक्रमात तुमच्या सहभागी करून घेतल्याबद्दल आणि मला बोलायची संधी दिल्याबद्दल मनापासून thanks.